I I I I ग. कट्टाळा आलाय खरं म्हणजे फिरून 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 सकाळी धरणं फिरतोय, कुठं बोकाड मिळणं झालंय. काय करावं, डोक्यात नुसता जाळ झालाय, जाळ जाळून धोर लागलाय निघायला. हा काय पण करून शना जत्रा तरी केली पाहिजे. बारकं बोकाड घ्यावं का मोठं बोकाड घ्यावं ही मोठी काळजी पडली या. गाव पडले वसाड. एकाला जेवायला बोलले की दहा जण जेवायला येते ती. हा काय करावं आता, काय सुचना झालंय. ए नामदेवा, ए नाम्या, आयला नाम्याला सगळं माहीत असतंय. नाम्या सगळी आयडिया करते बरोबर अगदी. अरे नामा, ये ये ये, बस बस
काय अण्णा, मला राहणार जाय जाय.
बस की जाशील रानात.
हम्म जाशील काम धंदा द्या आम्हाला, तुमच्याकडे बोंबला धिंडाय नाही मेंबर होऊन.
अरे जरा अडचणीत आहे मी, म्हणून तुला मी बोलवलं आहे.
सांगा लवकर, मला जाय जाय.
हे बघ, मला काय पण करून शना उद्याला देवाची जत्रा केली पाहिजे.
आईला बोला.
आणि एक बोखाड बघून शना का नाही दहा बारा जण जाऊन शना आपण जत्रा करून येऊ की. हा हा
दहा बारा जण आपण मी काही या पर्याय, मी कुठं आणू बोकड?
अरे तसं नव, बोकाड बघून शना त्याला टिळा लावून शना ना देवाचे एकदा नवाज फेडलं म्हणजे मोकळा झालो ना, म्हणून काहीतरी आयडिया काढून बघ की जरा डोकं चालव वाईस.
हे अण्णा, कशाला एवढी नवस करता तुम्ही? आयला हे तुम्ही नवस करता, पण ही फेडता फेडता आमच्या तोंडाला फीस येतो. आयला आमचं म्हणजे असं झालंय, पोरग शेजाऱ्याचं बारसं आम्ही करायचं.
अरे नाम्या जरा घे की बाय जरा सांभाळून शना. अरे माझं हे शेवटचं नवस आहे.
अहो अण्णा, असं मनाला लागलं दोघं बोलत जाऊ नका राव, कशाला एवढं लवकर जाताय?
अरे गबेल नाम्या, मी काय मारायला लागलोय मी? माझं शेवटचं नवस आहे, इथनं पुढं कधी मी नवस बोलणार नाही.
असं म्हणा की मग मला वाटलं.
हा
पण लगा येवली गलबल करते तुम्ही लागा काला काय लगीन करायचं म्हणून लगेच थालावी.
अरे असली काम अशीच असते ती, झटकेपट करायला लागते ती.
कच्च्याचे लागा देत की पण
ए सुक्या, अरे कुठं
हा काय रे,
इकडे
चल बाबा.
ही कुठं चालली?
काय रे?
तिनं कुठं चाललाय चोचऱ्याला घेऊन? आणि असं का तोंड केले?
अरे याचा बा लगीन करायला लागलाय.
हा अरे चोचऱ्या, तुझ्या बाच्या काय टकोऱ्यावर परिणाम झालाय का ह्या वयात?
त्याचं नव माझ
आईला मी म्हणतोय त्याचा बा लगीन करायला लागलाय.
याचं तोंड बघितलं नाही, मसनात चाललंय ग नाही तिला.
ती नव चोचऱ्या, लगा तुला लगीन करायचं आहे का नाही?
करायचं की उद्या जाणार पुलगी बघा.
हे सडे ए मी काय पोरगी यावी, लगीन होणारच आहे की. तवाचा लाडात बायकोच्या माझ्या नको.
हे नाम्या, दुसरं कोणा सुपारी घेऊ नका बरं का. मी सांगितलेलं का राहिला का बाजूलाच, आणि दुसऱ्याच तू काहीतरी घेऊन बसतोयस. हा
ए यांनाच काय रे मधीच?
हे सुक्या, माझा नाम्याचा उद्याला प्रोग्राम फिक्स आहे आणि तुम्ही मध्येच आलायसा.
पोगल्याम कसला पोगल्याम? अय उद्या मला पुलगी बघायला जायचं आहे, उगाच काय तर त्यात काढू नका तुम्ही.
अरे थांबा जरा. ए चोचऱ्या, तुझ्या बाला सांग परवा दिवशी पोरगी बघा येतो म्हणावं आम्ही, असं सांगा म्हणावं पाहुण्यास नाही. यायला लागा.
अरे पण उद्या काय आहे?
अरे उद्या अण्णाला टिळा लावायचा आहे.
काय
काय लागा नाम्या, काय पण कसा बोलतोयस?
म्हणजे अरे अण्णाच्या बोकडाला टिळा लावायचा आहे रे, असं म्हणायचं तुम्हाला.
हा असं म्हण की.
हा तेच म्हणायचं होतं की मला.
असं आहे वी. मला वाटलं अण्णा स्वतःचा बळी देतो का काय.
नाही तर काय. अरे थुक्या, देवाला बोका कापायचं असते, बैल नव.
ए चोचऱ्या, काय पण कसा लगा बोलतोयस? ए नाम्या, सांग की लगा त्यासने.
बरं ए बरं अण्णा, ती नव बोकड कुठं आहे?
बाजारात बोकड आहे, चल की जाऊ आणायला का.
अण्णा तुमचा मेंदूक नाही बहुतेक, तुमचा मेंदवातनं सरकून काय तुमच्या डेरीत आलाय. आपल्या बाण ठेवलाय बाजार. आज वार कुठला आहे? मंगळवार. विट्याचा बाजार असतोय आज. आता पलसाचा बाजार बी बागीच काढला असेल. आईला
I I I I I I I, डोक्यात नुसता जाळ झाला. आता उद्याच्या नवस कसं फेडायचं?
ए लगा नाम्या, ही गोंगड तू गळ्यात घेऊ नकोस अजिबात, कळलं का? हा
अरे सुक्या घेऊ नको नव्हे, गोंगडा आधीच गळ्यात पडलंय. अरे मी शब्द दिला या डेरे अण्णाला.
अरे पण बोकाल कुठं आहे? त्याला काय अंतर त्याला गली.
आयला वय मी बी तीच म्हणतो तुला का.
ए नाही नाही, आज बोकाड घ्यायचंच आणि करायची जत्रा.
आपण बोकड आहे कुठे?
हाय की त्यात कुमावती तर.
आयला होय,
ए बाबा, तिला कशाला, तिला कळलं तर सगळ्या गावाला कळल.
आयला होय लागा सुक्या लगा ती काडीच पिठे काडीच पिठे एकदा पेटली ना सगळं गाव पेटवती. बरं मी काय म्हणतोय अण्णा, आयला आयला पण आपल्या इलाज बी नाही लागा, उद्या करायचं आहे म्हणल्यावर मग एक काम करू, चला आता सकू मावशीलाच पटवू.
मग चला मग चला.
होय होय चला.
चला
होय होय चला
हो चला.
चला.
ते ना मी काय म्हणतोय, मी का त्याला उगच तुमचं तुम्ही दावा की.
अरे चला सगळे जाऊ.
नको नको, ती मात्याला तेवढं पैसे द्या.
मसाल्याला
हा
आयला लागा हे आम्हाला झाडं लावते ती, कशाला लागा जाऊ की सगळी जाऊ की, चल की सुक्या.
नको का त्याला उगच तू असल्यावर काय टेन्शन नाही.
अरे मग तीच म्हणतोय, जाऊ की मग तुम्ही. हा
आणि तुला काय होते?
अरे जातो की मी आता दुकान जरा बघतो जरा दुकानाचं काय काय चाललंय.
हा तुमच्या तर आयला लागा. मग तुम्ही जावा, ठरव तुम्ही बोकड आणि ते मसाल्याला पैसे द्या.
द्या तेवढं.
हा तेवढं द्या मग मसाल्याचं.
नामा हो नाही नाही मसाल्यालाच पैसे देतोय.
बोकडाचे पैसे नाही, मसाल्याला द्या.
हो घरी हा देते मसाला आणा, काय कमी पड पडलं तर आणि पैसे घ्या.
द्या द्या, असू दे किती तरी येते ती माघारी पोरं आपली जायती. चला
हा आणतो, वाट बघा आपलं.
बेकार नाही.
हा आणतो आणतो.
ए इतक्या साडा बोल.
हा
आयला अण्णा, आयला शिरड तर आहे सकू मावशीची.
हा हो अरे आवाज दिला पाहिजे.
सकू मावशी कुठे गेली? मावशे, ए मावशे, अरे खपली का का राग्या हे वाटत.
मामा लगा बोलताना जरा विचार करून बोलत जा की रे.
काय झालं?
लगा कुशाल म्हणतो मावशी आहे का खपली, माझ्या आईला माराय बसला शिवर.
अरे तसं नव राग्या, आईला येड जायला का? अरे म्हणजे खपली गहू काढायला जायची होती म्हणून म्हटलं रे.
हा असं म्हण की.
काय अण्णा, अरे तुझी बोकडं कुठं आहे ती?
का रे का रे का आलायस? बोकडं हाय ती बोकडं हाय ती, पण तुला कशाला लागायची रे?
कुठं आहे ती? मला नाही अण्णा लावायचं आहे आपलं,
काय काय
अरे
अण्णा लागायचा रे बोकाड असं म्हणायचं आहे.
आणा लागायचं आहे.
आईला काय लागा काय लागा बोलतोय ती.
हाय ती की बोकडं.
बरं मला काय म्हणायचं आहे, अरे ती इथं कुठं बोकड दिसते तुझी?
हा अरे ती बोकडं अवकाळ आहे तिला, मला ऐकत नाही म्हणून बांधून ठेवली ती. ती दोन बोकडं आहे ती.
असं आहे असं आहे वे.
हो हो
बरं दिख तेवढं बोकड.
हा बघ बोकड पाहिजे तुला तर बारकं जे बोकड आहे भोंड ती देणार आहे, मोठं बोकड देणार नाही बाबा मी.
अरे दोन्ही बोकडं आम्ही बघितली ती बाबा,
बर तुला कशासाठी पाहिजे बोकडं?
अरे त्याला टिळा लावायचा आहे.
ए बाबा नाही बाय, टिळा बिळा तसलं काय नाही. अजून व्यवहार कुठं झालाय तवा रे?
अरे इतक्या व्यवहार झाल्यावर सांगतोय तुला.
हा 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 असं
हे येड आहे काय?
काय कोणा ठाव.
म्हण की पैसे दिल्याशिवाय मी काय तसा टिळा बिळा लावून देणार नाही.
बरं त्यातलं कुठलं बारकं द्यायचं आहे म्हणतोय ना का?
बारकं देणार आहे, बारकं देणार,
आम्हाला बारकच पाहिजे काय ना.
हो हो हो, बारकच पाहिजे आम्हाला.
बारकं देणार.
हा हे आठ दहा जरा संपलं पाहिजे आपलं.
हा हा हा.
म्हणजे बघ तुला सांगतो. बरं पैसे किती द्यायचं सांग.
पैसे असं कर की आठ हजार रुपये दे की.
अरे काय तू काय काय सोनं आहे बी त्यात?
बोकाड आहे बोकाड, सोनं असलं म्हणजे आज त्याला किती मार्केट आहे दर आहे माहिती आहे का तुला?
अरे हाय एवढं एवढं
अरे
हा मटण घ्यायला जा की, सातशे रुपये किलो मटण झालंय आता.
यायला काय माणूस आहे.
हे बघ, तू काय लय काय फरान लांबड लावू नकस.
हा
आम्हाला नाही देवाचं नावाच फेडायचं आहे.
बर,
आम्ही म्हणतोय तेवढ्याला तू दे. तू तू किती म्हणतोय?
मी आठ हजार म्हणतोय, आठ हजारा खाली नाही.
बरं बघ, तू आठ हजार म्हणतो का?
हो
तुझं पण राहून दे ना, माझं पण राहून दे.
बर हा
मी काय म्हणतो माहित आहे का, सहा हजार पाचशेला देतोस का?
नाही नाही अजिबात नाही.
ए नाम्याचं राहू दे, अजून मी बोललोच नाही, तोंड बंद करा. ए बाबा फायनल सांगतो तुला, आता लय वडा वडा करत बसायला काय अर्थ नाही.
हां काय
बरं बरं चला.
उद्या उद्या तुमचं करायचं यात्रा, मग तोंड बंद द्यावा.
हो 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 हो.
सात हजार रुपये देतो बघ, फायनल आहे.
ना मी आपण सात हजाराला कसं होय तू सांग बरं रे.
ए तोंड बंद कर, हे ॲडव्हान्स काढा
ए
ना ना म्या
तुम्ही, ॲडव्हान्स काढा अण्णा. तोंड एक शब्द बोलू नकोस. ए अण्णा काढा पैसे द्या बघू पैसे त्याला.
हा ठीक आहे, चार हजार सहाशे पन्नास रुपये आहेत बघ.
ए अण्णा सगळे द्या की राव.
अरे ना मग मगाशी नाही का मसाल्याला पैसे दिले म्या?
आयला होय. ए राग्या हे बघ किती राहिलं?
हा
किती राहिलं बरं आता? हे किती दिले तुम्ही? मी काय पैसे मेजले नाही ते अजून.
चार हजार सातशे
हा
पन्नास
पन्नास.
पन्नास.
हां साडे तेवीसशे रुपये राहिलं.
हा म्हणजे साडे तेवीसशे राहिलं. हा
आणि ना मा तू आहेस म्हणून ही बोकाड मी तुला द्यायला लागलो होतो तुझ्या नावामुळं, आणि पैसे दिल्याशिवाय मी बोकाड नेऊ देणार नाही बरं का.
लगा एवढं लगा गुन्ही बाळ आहे आपल्या गावातलं, लगा जरा तरी विश्वास ठेव लगा, मेंबर आहे तो गावचा.
बर बर हां
बरं एक काम कर, त्याचं मावशीला सांगून ठेव बोका ठरलंय म्हणून, राहिलेले पैसे उद्या देतो आणि घेऊन जातो.
सांगतो सांगतो. बर बर. आणि तुझ्या विश्वास आहे म्हणून हे पैसे देखील मी मेजलेले नाही ते देणार ठेव.
बरं केलं, जातो आम्ही.
आहे असं करतो बरं का.
ए चला.
चला.
हा चला.
इकडे तिकडं तुला कुठं वाटतं?
अरे दोन बोकडू
अरे लागा, अरे इथंच तर जायचं की, एवढा का नादावलायस मग? थांबव इथं साईडला लाव. ए बाबा साईडला लाव. हे जाऊन जाईल ना बसून.
आता चल, तुला आणला लागा तेवढं काय नाही ते बोकाला काय यायला का चल.
लोक दोन दोन आहे की. काय खुश झालायस लागा, त्यातलं एकच नाही आता कुठं ओळखायचं?
जीव एकच त्या दोन्ही पण एक तारखेत आहे.
ही घे ही.
लय ते आणायला काय बक्की ही चांगलं चिकन दिसतंय ही घे.
अरे चिकण्याला काय लगीन लावायचं आहे तिथे
लय ते आणायला का मुलाला पाहिजे ना खायला का ही घे की.
मूड. ए बाबा सोड, घे, भुका लागली त्या.
अरे काय?
अगं म्हातारे बोकाल न्या लागलो या.
बसवलं दांड तुमच्या कशा हात लावला?
बोकाल न्या लागलोय म्हातारे.
पैसे आणले? किती आणले?
आणले धुल्या दे की लागा चाले ते बी ते रुपये तोंड बंद कर म्हातारी तर.
हाय ते की ही धर.
दीड कमी पंचवीसशे राहिल्यात.
आयला दिल ते दिले अण्णाला विचार, मला काय माहिती आहे बोकाल न्यायला आलोय, देवायचं जाऊन म्हाताले.
दीड कमी पंचवीसशे राहिल्यात, ते घेऊन यायचं तर बोकडाला हात लावायचा.
अगं ही काय दिली ती?
चाल.
थांब थांब, काय कर आता बोकाड घेऊन जातो आणि तो पुन्हा धीरे अन्नाची काठी घेऊन त्यांच्या संग मिटव काय असेल ते.
आम्ही तो की घेऊन जा.
ए
हा अगं काय अगं भुकेलेल्या पोटावर पाय द्यायला लागले हिला का म्हातारी.
नाही, चला चला. बावळ तुमचं दांड तुमचं. चला चला, हात लावायचा तर बोकडाला. सगळे पैसे घेऊन यायचे तर बोकडाला हात लावायचा.
आता तगले आता आम्हाला काय आम्हाला तेवढं दिलं तेवढं तू आणून द्या लागलोय दे की लागा धुल्याला तू पण का नाही.
अगं घे की बाया,
नाही नाही नाही, सगळे पैसे घेऊन यायचे. नाही, अजिबात बोकडाला हात लावायचा नाही. चला.
एखादा कोयता बिता का अर्ध तर बोकाड घेऊन जातो. अगं
जातोस का खाडू डोक्यात आता?
ए बा हिला का असला अर्धा व्यवहार मला पटत नाही काय.
चला चला चला
धीरे अण्णाला का
ते द्यायला अण्णाला जाऊन बोल की मला तुझं काय सांगायला लागलाय तू.
अर्ध पैसे दिले तर कशाला काय
चला.
जा तू की म्हातारी घेऊन अगं.
ए चल. नाही, हात लावायचा नाही. चल चल. हाडे कुठले अरे बोकड सोडायला.
काय बाबा ही अण्णा पण होय.
चल.
बोकाड खाते.
चल बस आहे धक माल इथं ऐकलो तुला काय एक तर लागा तुझं वद्ध लागा आवलत नाही लागा कत.
ए लागा राहू दे, मी तू चालत चल बाबा.
ए बस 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 ललू नको बस.
मुर्द्यानं परत आलं तंगड तोडतो तुमचं.
अगं बाया चाललोय की आता बस ग.
आता चाललोय जा तू. लगा ये लगा तू आला आता चल
अरे मी येऊ का चालत? चल ए चल चालत आहे बाबा.
बल चल चालत.
काय होत नाही थांबा, मी आहे नव का साक्षीला?
काय होत नाही काय? तो आहेच बरोबर आहे, पण पै पाहुण्यानं घरगच भरलंय.
हा मग हा, बरं असू दे. ए मावशे,
ए म्हातारे, ए थरडे,
अरे गेल्या ना कशाला काय बिनकामाची शानी यावी, काही पण कसं बोलताय, जरा थांबा की.
नाना आता माझ्या डोक्यात सणागरा सोडणार नाही. ए सखे,
अरे, तुझा वळख किरडीचा दांडा तुझ्या काय झाले सकाळ सकाळी बॉम्ब लायला तुला ढेला वड्याला जाळायला करंजीच्या पाल्यात जाळला पाहिजे तुला आणि आंबडीच्या पाल्यात घातला पाहिजे. कुणाला म्हणतोयस र व्यवहार चांगला आहे का? कुणाला शिकवतोयस तू?
अगे मावशे, अगं तुझ्या तोंडाला काय कुत्रं बांधलंय हा? जरा तोंडाला घाल की तुझ्या कुलूप.
अरे हे वळू बघ की कसा बोलतोय, वळू बघ.
अगं त्याचं काय चुकलंय, बरोबरच आहे की त्याचं. आता तो चिडल नाही तर काय काय बोंबलेल का आता? हा तू बोकड देत नाही म्हणल्यावर.
वराच्या कळत नव्हतं का इसारत येताना?
अरे मग
बोकाड कितीला ठरलंय?
सात हजार
इसारत
चार हजार सातशे पन्नास दिली ती.
आणि उरलेला
मग होय की त्याचं बरोबरच आहे की.
ही लागा धुल्या लागा कशात ना आणलेत लागा ही
या ओके नाम्या.
काय बरोबर?
पैसे पाठवलं तुम्ही?
पैसे मी पाठवले की झुल्याजवळ.
अरे नाम्या
ए आलो आलो थांब. ए आवरा.
बाकीचे पैसे कोण तुझा बा देणार होय रे ढेऱ्या.
ए ए इतके ना हा इथं काय भांडणं लागली, कुठं बोंबलत फिरताय मग?
भांडण लागले.
कधी काय
आता डेऱ्यानं पैसे दिले तर नको तुम्हाला
आता म्हातारीन घेतलं तू तर.
अरे हा, आणि बोकड तर कुठे सोडून दिले याला विचार की.
म्हणजे?
बाबा ती बाबा बोलली आग आहे आग ती.
हा, आलं बघ सुक्या.
आलं का?
आईला कुठे कुठे हुडकायला लागलं, इकडे मला बसलाय साई.
कशाचा इथं तमाशा चालू आहे हुडकायला. तिला का म्हातारी एक आणि ते डेरे यांचा लागलाय वाद. यांच्या म्हणजे पैसे दिले तर राहिलेलं.
बरं चला की, भुका लागलीत लय.
ए बाबा लय घाण घाण ती ती तर कुठं चाला तिकलं.
आधी भांडणं मिटवायची ती ती पैसे द्यायचा ती मग बोकाड न्यायचा आहे. ती म्हातारी आडवी पडल्या. चल ए
वय वय बोकाल तेवढं घे बाबा.
अरे मग कधी खायचं?
खायचं राहिलं बोंबलायला, अजून बोकाडाचं व्यवहारच पूर्ण झालेला नाही, पैसे द्यायचा त्याला. चला
ए अरे चल कुठं, आम्ही नाही येत बाबा.
ए तुमच्या बाण तुमच्या म्हणजे पैसे दिले तर चला.
आधी शिव्या खाऊन.
ए चल चल.
ए चल स्वतः चल.
ए मागच थांब.
ए जरा का वाईट आर चल की काय होत नाही मी आहे की.
दीड कमी पंचवीसशे राहिल्यात.
मी साडे तेवीसशेच्या वर एक रुपया देणार नाही.
दीड कमी पंचवीसशे असल्याप्रमाणे दे, नाही तर चालता हो.
आता कसं समजून सांगू? ठरवायला काय तुझा पोरगा आहे. साडे तेवीसशेच्या वर एक रुपया मी देणार नाही.
दीड कमी पंचवीसशे असलं तर बोकडाला हात लावायचा नाही चालू.
साडे तेवीसशेच्या वर एक रुपया मी देणार नाही.
दीड कमी पंचवीसशे जा, चल चालता हो, चालता हो,
नाही देणार मी तेवढं. साडे तेवीसशेच्या वर एक रुपया देणार नाही.
चालता हो.
तो नाम्या होता, तो पोरगा होता ठरवताना.
आयला ए आबो म्हणला काय त्या आईला काय ए डेरे अण्णा कशाला नाही ती वाद वाढवायला लागलाय बिन कामाचं. ए मावशे काय झालं, मिटलं नाही?
कशाचं मिटताय?
हे बघा, म्हाताऱ्याला मी म्हणतो तो साडे तेवीसशे रुपये राहिले होते, तर म्हाताऱ्यानं माझं डोकं खाल्लं, दीड कमी पंचवीसशे राहिले होते. मग तू ह्या व्यवहारामध्ये आहेस ना?
होय की.
सात हजारला बोकड ठरला.
होय.
इसारखे सांगितलं पोरगा होता.
होय.
चार हजार सहाशे पन्नास रुपये दिलं.
हा
तेवीसशे साडे तेवीसशे रुपये शिल्लक राहिलं.
मग बरोबर आहे की.
मी धुळ्याजवळ दिलं पैसे.
हा ए मग पैसे द्यायला आलाय तुला लवकर येऊन.
ए आपण तो घालतो का नाही रे?
आ, दिली ती.
मग
दीड कमी पंचवीसशे.
काय ह्या म्हातारीनं माझं ताजार डोकं खाल्लंय खरं म्हणजे.
ए गप्पा शांत बसा. ए ओ तुम्ही किती देणार आहे?
राहिल्या तर त्याचं म्हातारीचं साडे तेवीसशे रुपये.
तुमचं किती राहिले ती?
दीड कमी पंचवीसशे.
ए तू त्या अरे म्हातारी डोकं बीचं फिरलंय तर तायलं. हा आ, तिला टांग ते पन्नास दिली तर तुला.
होय मुडद्या, काय काय लागलं मळवायला शांत बस.
ए शांत बसा. साडे तेवीसशे आणि दीड कमी पंचवीसशे एकच आहे. आईला अडगी जत्रा जायला काय
आता आता ही तुला माहित आहे तवा.
म्हणून लागा शाळा शिकत जावं जरा.
आईला काय सुक्याला काय येड्यात निघायचं काम झालं काही.
तास झालं बसलो या मात्याच्या पुढे मी तरी.
जो ओढच्या पुढे मला हिशोब करणं झालाय.
हा
जा
काय त्याच्या मायला साडे
बर थांब
हा
तेवीसशे आणि दीड कमी पंचवीसशे एकच आहे ती.
जरा. ए हे काम करा, ते पैसे द्या इकडे.
हा
आईला वाईट काय.
हा हो का?
थांब थांब थांबा थांबा.
हा ते मोजून घ्या पैसे.
हे बघ सुक्या, हे साडे तेवीसशे.
हा हा
हा तुमचं साडे तेवीसशे आणि हे तुझं दीड कमी पंचवीसशे.
हा
जा लय शाने आहे, डोकं जाळलं आमचं इथं मराई भारी आली पाक.
जा जा जावा बोकडे घेऊन. लय आला शाना मला शिकवायला. जावा.
यायला काय ही जत्रा येड्याची लागा.
हा.
आ, दीड कमी पंचवीसशे आणि साडे तेवीसशे एकच झालं की.
बर, हो, आता तू व्यवहारला मध्ये आहे ना आम्ही की बोकड घेऊया आणि जायावर पटकन.
आता बोकडाचं परत बघू, आम्हाला सगळ्यांनी ढाब्यावर जेवण द्यायचं.
हा
हा पहिल्यांदा जेवण पाहिजे बघा.
हा भूक लागलेलं आहे, कालच्या घरनं जेवलो नाही मी तर.
हा मस्त पैकी
आता भूत कोणाला लागले ना आम्ही?
अरे भूत ना बरं, अरे भूक भूक.
भूक भूक भूक. हा
भूक आम्ही तर काल रात्रीपासून जेवलो नाही लागा.
हम्म वसाड बरं असू दे, चला
बर, तुम्हाला काय जेवण पाहिजे नव्ह का?
हा.
अरे चला की डेऱ्या नाही एवढं बोकड घेते काय नाही, आणि ढाब्यावर जेवण म्हणजे काय, चला.
चला.
चला चला.
हा.